हा, Silver Play Button हातात घेतल्यावर जी फिलिंग्स आहे ना, अहो काय सांगू राव,
तो जॉईन केल्यानंतर मला खऱ्या अर्थाने तिथे लोककलेची आवड लागली. तो लोककलेचा डिप्लोमा होता. तिथे जागरण, गोंधळ, भारूड, दशावतार, तमाशा, खडीगंमत ह्या सगळ्या लोककला प्रकाराचा अभ्यास व्हायचा, थेरी व्हायची, प्रॅक्टिकल व्हायचं. या सगळ्यांना मला सुरांचं ज्ञान आलं. दिग्गज तिथे यायचे, विठ्ठल उमप, विठ्ठल, त्याच्यानंतर बरेच मोठे मोठे दिग्गज यायचे. एकदा अजय अतुल पण येऊन गेले प्रोग्रामला. बरेच सारे लोक आहेत, त्यांना बघून मी इन्स्पायर झालो सगळ्यांना. कम्प्युटर रेकॉर्डिंग कशी करतात, माईक कसे लावतात, म्हणजे अक्षरशः स्टुडिओमध्ये झाडू मारण्यापासून सगळी कामं केली. त्याच्यानंतर सिंगर्सला हे करणं आणि उपजत गुण माझ्यात होतेच. मग कधी कधी मी एखादा सिंगर अडला किंवा एखादा रायटर अडला तर तिथं मी शब्द द्यायचो.
क्या बात क्या बात. नमस्कार, हे आमचे छोटे बंधू, आमचे मित्र राहुल जाधव आणि आज यांच्या स्टुडिओला स्पेशल मी व्हिजिट द्यायला आलो.
नमस्कार, नमस्कार,
त्याचे कारण की प्रत्येक यूट्यूबरचं एक स्वप्न असतं, भाई आपल्याला Silver Play Button मिळावं, गोल्डन प्ले बटन मिळावं. तर ती जी विश राहुलची आहे ती पूर्ण झालेली आहे. राहुल, खूप खूप अभिनंदन. अँड नेक्स्ट टाईमला तुला आता लवकरात लवकर गोल्डन प्ले बटन येऊ, या या शुभेच्छा.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
आणि मी तुम्हाला आता दाखवतो, बा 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 बा, क्या बात क्या बात, ये है Silver Play Button. आणि हा सेटअप आहे स्टुडिओचा, RJ Music. अँड मी तुम्हाला दाखवतो अजून पुढे पुढे. इथे रेकॉर्डिंग होते आणि हा माईक आहे. This is R J mix studio and Shri मा काय व्हेरी गुड, क्या बात क्या बात, एक नंबर. ॲक्च्युली आपण आतापर्यंत अनेक व्हिडिओज केले आहेत आणि शक्यतो आपले व्हिडिओज नेहमी रोड अपडेट संदर्भात असतात, तिकडे तिकडे व्हिडिओज. पण आज स्पेशली तुम्हाला एक म्युझिक स्टुडिओमध्ये घेऊन आलो आहे आणि ते काय आणलं ते मी देखील मी तुम्हाला सांगितलेलं आहे. तर आपण राहुलशी आहे ना या संदर्भात थोड्याशा गप्पा मारूयात की त्याला म्हणजे कशी आवड निर्माण झाली वगैरे. पण त्या सर्वांच्या अगोदर मी तुम्हाला सांगू इच्छितो की मी राहुलला लहानपणापासून जाणतो आणि राहुलचे पप्पा कविवर्य गुलाबराव जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली मी सुद्धा, जसे की तुम्हाला मी याच्या अगोदर सांगितलेलं आहे, मी कविता देखील लिहितो, सात हजारच्या वरती माझे कविता लेख वगैरे आहेत, तर ते मी त्यांच्याकडनं शिकलेलो. आणि साहजिकच जर मी शिकत असेल तर ते राहुल म्हणजे त्यांचं रक्त आहे, त्यामुळे त्याच्याकडे गीत लिहिणं, संगीत देणं या सर्व गोष्टी आल्यात.
नक्कीच.
आणि त्यांच्या घरात मी लहानपणी खूप राहायचो, कारण त्यांच्या घरात रियाज व्हायची संगीताचे. खूप मोठे मोठे त्या वेळेचे, त्यावेळेस जसे आत्ताच्या घरीला सोशल मीडिया वगैरे असा काही नव्हता, ज्या काही गोष्टी होत्या त्या पेपरमध्ये यायच्या, सकाळ पेपरवर यायच्या तुमच्या घरात, मुंबई सकाळ वगैरे.
एक्झॅक्टली.
आणि त्यातमध्ये ज्या काय माहिती भेटायची फिल्म इंडस्ट्रीबद्दल, गायकांबद्दल तेवढीच असायची. आणि त्यांच्या घरी जे रियाज यायचे ना तेव्हा मी सुद्धा जाऊन तिथे बसायचो, ते रियाज कसे करतात ते बघायचो. तर चला आता आपण राहुलशी गप्पा मारूयात, चला पुढे जाऊयात.
या.
हा, सिल्वर प्ले बटन हातात घेतल्यावर जी फिलिंग्स आहे ना, अहो काय सांगू राव. बस तुमचे आशीर्वाद असावे आणि तुमचा स काय बोलतात विश असावे आणि सबस्क्रायबर अजून वाढावेत आणि हा जो बटन आहे ना लवकर लवकर आपल्या देखील मिळावा अशी इच्छा आहे. फक्त एक थोडा गडबड वाटते, पूर्वी कसं असं मोठे द्यायचे, साईज लहान झाले, बट तरी सुद्धा ठीक आहे.
हां, आता बदल झाले, आता बदल झाले.
हे बघा इथे लिहिलेलं आहे R G Marathi songs R J mix for passing one lakh subscriber. क्या बात आहे, अरे एक नंबर हा, एक नंबर. तर आज आपण राहुलशी गप्पा मारूयात. आणि राहुल, सर्वप्रथम खूप अभिनंदन. आणि म्हणजे कशी सुरुवात झाली, तुला असं केव्हा फील झाला की तू म्युझिक द्यावी वगैरे?
सर्वप्रथम मी माझ्या मित्राचे म्हणजे माझ्या भावाचे योगेश आंबावले याचे आभार मानतो आणि त्याच्यानंतर आपली मराठी या चॅनलचा आभार मानतो की त्यांनी माझ्या कार्याची दखल घेतली आणि आज इथे मला इतका आनंद झाला की सर्वात पहिले आनंद माझ्या मित्राला झाला, आकाश शिंदे, ज्याच्यामुळे हे सर्व शक्य झालं. आणि दुसरी माझी आई, तिला सर्वात मोठा आनंद झाला. आणि ह्या सिल्वर बटनच्या एपिसोडसाठी खास तुम्ही एवढं लांबून इथं आलात, त्यासाठी तुमचे फार फार धन्यवाद. आता मी तुमच्या प्रश्नाचं उत्तर देतो की तुम्ही बघितलं असाल योगेश, मी तुला अरेतरे करू शकतो मला वाटतं.
Why not, sure.
तर <clears throat> खूप लहानपणापासून आपल्या घरात कलेचे धडे होते. वडील गीतकार होते आणि वडील अक्षरशः स्टँडवरनं पेपर घेतला का असे नाचतच जायचे की बघा माझ्या कॅसेटचा फोटो आला.
Yes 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 धक्क्यावर बसायचे आपल्या.
आमची माई होती, माई आठवत असेल, माझी मोठी बहीण, ती कोरस करायची, मोठा बंधू असेल तो कोरस करायचा.
येस येस
आणि वडील त्यावेळेस गीतकार म्हणून प्रसिद्ध होते.
बरोबर
दामोदर शिरवाळे त्यांचे गुरु होते. आता ते माझे गुरु आहेत, पण ते या जगात नाही, तरी देखील ते माझे गुरु आहेत. तर त्यावेळेस आम्ही लहान होतो, आम्हाला काही एवढं काही कळत नव्हतं की म्युझिक काय हे काय. जस्ट असं फक्त आम्ही त्यावेळेस असे कॅसेटचा जमाना होता, गाढवाचे लग्न ह्या त्या कॅसेटही ऐकायचो किंवा मग तुझ्या त्या ॲड करायच्या पिक्चरच्या तू की हा आज ग्लॅक्सी सिनेमाला हा पिक्चर लागलाय, हसीनला हा लागलाय.
बरोबर. बरोबर राईट बरोबर बरोबर
अमिताभचा खूप मोठा शौकीन होता. असं सगळं वातावरणात आपण वाढलेलो होतो.
बरोबर.
आणि हळूहळू दहावीचं शिक्षण माझं तिथपर्यंत झालं, तेव्हा मी वेताळपाड्यात राहायचो. आणि दहावीनंतर आम्ही कोनगावला शिफ्ट झालो. त्याच्यानंतर बरेच वर्ष मी कॉलेज केलं. कॉलेजमध्ये गॅदरिंग करायचो. गॅदरिंगमध्ये गायनामध्ये प्रत्येक वेळेस माझा फर्स्ट नंबर असायचा, पहिला नंबर असायचा. खूप सारे मी मेडल्स मिळवलेले. त्याच्यानंतर मी कराटेला पण जायचो, कराटे क्लासेस पण करायचो.
हो बरोबर.
<clears throat> पण कल माझा जास्त कलेकडेच होता, गायनाकडे होता. आणि मला असं वाटत नव्हतं की मी आयुष्यात कधी संगीतकार होईल, गीतकार होईल किंवा प्रोग्रामर होईल, म्युझिक डायरेक्टर होईल. असं करत करत प्रवास करत मी मुंबई विद्यापीठाचा P G diploma in performing folk arts after graduation एक वर्षाचा डिप्लोमा असतो, तो डिप्लोमा जॉईन केला. आणि तो जॉईन केल्यानंतर मला खऱ्या अर्थाने तिथे लोककलेची आवड लागली. तो लोककलेचा डिप्लोमा होता. तिथे जागरण, गोंधळ, भारूड, दशावतार, तमाशा, खडीगंमत ह्या सगळ्या लोककला प्रकाराचा अभ्यास व्हायचा, थेरी व्हायची, प्रॅक्टिकल व्हायचं. या सगळ्यांना मला सुरांचं ज्ञान आलं. आणि आल्यानंतर मी तिथे पाच सहा वर्ष सर्व्हिस केली मुंबई विद्यापीठात. सर्व्हिस केल्यानंतर मला खूप सारा अनुभव तिथे भेटला. मोठे मोठे दिग्गज तिथे यायचे, विठ्ठल उमप, विठ्ठल, त्याच्यानंतर बरेच मोठे मोठे दिग्गज यायचे. एकदा अजय अतुल पण येऊन गेले प्रोग्रामला. बरेच सारे लोक आहेत, त्यांना बघून मी इन्स्पायर झालो सगळ्यांना आणि वाटलं की यार आपण काहीतरी करू. त्याच्यानंतर मधीच जवळजवळ दोन हजार आठला वडील रिटायर झाले, नऊला रिटायर झाले आणि नऊला ते रिटायर होऊन अकरा दिवसात वारले. त्याच्यानंतर मला माझ्या गुरुजनांनी मार्गदर्शन केलं की बाबा तू वडिलांचा वारसा पुढं चालवला पाहिजे.
बरोबर.
त्यावेळेस म्हणजे मी फार खचलो होतो, पण मग म्हटलं आपण काहीतरी केलं पाहिजे, वडिलांनंतर हा वारसा पुढं चालवला पाहिजे, काहीतरी केलं पाहिजे. या त्यावेळेस मी दोन हजार बाराला म्हणजे तिथले जे माझे मुंबई विद्यापीठाचे माझे वरिष्ठ होते, माझे गुरुजन होते, विजय चव्हाण असतील, त्याच्यानंतर आपले कृष्ण मुसळे सर, गणेश चंदन शिवे यांनी मला खूप मार्गदर्शन केलं. त्यावेळेस मी माझा पहिला प्रोजेक्ट, पहिलं कंपोजिशन माझ्या गुरूंच्या माध्यमा माध्यमातून केलं. साईबाबाचा अल्बम केला होता आणि माझा कल्पे मित्र कल्पेश दळवी यांनी मला खूप सहकार्य केलं होतं. त्यावेळेस मी पहिला अल्बम कंपोज करण्याचा म्हणजे मला अशी सवयच आहे की गाडीवर चालता चालता मला गाणी फार सुचतात, मग मी गाडी साईडला लावून ती चाल चालीसहित शब्द रेकॉर्ड करतो. <clears throat> अशा प्रकारे माझा पहिला प्रवास सुरू झाला. मी पहिला अल्बम केला. तेव्हा सी डीचा जमाना होता, त्यावेळेस यूट्यूब वगैरे जास्त हे नव्हतं.
राईट.
आणि दोन हजार बारा नंतर मी जॉब सोडला. मला माझे गुरुजन बोलले की तू ह्याच्यात आणखी काहीतरी करू शकतोस. त्याच्यानंतर मी मुंब्र्याला माझे दुसरे गुरुवर्य ज्यांनी मला प्रोग्रामिंग शिकवली, प्रोग्रामिंग मी त्यांचं बघून शिकलो, त्यांच्या हाताखाली मी प्रोग्रामिंग शिकलो. कम्प्युटर रेकॉर्डिंग कशी करतात, माईक कसे लावतात, म्हणजे अक्षरशः शाळा स्टुडिओमध्ये झाडू मारण्यापासून सगळी कामं केली. त्याच्यानंतर सिंगर्सला हे करणं आणि उपजत गुण माझ्यात होतेच. मग कधी कधी मी एखादा सिंगर अडला किंवा एखादा रायटर अडला तर तिथं मी शब्द द्यायचो आणि मग संगीतही द्यायचो कधी कधी. असं करत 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 माझा प्रवास सुरू झाला. मी रेकॉर्डिंग शिकलो. नंतर मग खूप साऱ्या स्टुडिओमध्ये मी कामं केली. <clears throat> डोंबिवलीचा अथर्व स्टुडिओ असेल, आणखी काही स्टुडिओ असेल, डिअर स्टुडिओला जायचो मी. त्याच्यानंतर बऱ्याच अशा मुंबईच्या स्टुडिओला काम केलं आणि असं करत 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 शेवटी मी आता चार वर्षापूर्वी इथे कोनगावला स्टुडिओ टाकला. तो हा स्टुडिओ आहे आणि एवढं मेहनतीचं फळ आज इथं उभं राहिलं आहे. आणि मी बऱ्याच मोठ्या मोठ्या चॅनल्सला आजही माझे टी सिरीजला गाणे येतात, सारेगामा, त्याच्यानंतर शेमारू याला माझे डिवोशनल कंटेंट आहेत. डिवोशनल कंटेंटमध्ये माझा फार मोठा हे हे आहे. खूप सारे गाणे मी लिहिलेत आणि अक्षरशः एक पडता काळ असा होता की माझ्याकडे काहीच नव्हतं, म्हणजे मी पूर्ण संपल्याच जमा होतो. पण मी एकेकाळी, मला सांगायला लाज नाही वाटणार, मी शंभर रुपयात गाणी लिहिलीत. अशी मी दिवसाला तीस गाणी लिहायचो, हिंदी डिवोशनल भजन. अशी मी जवळजवळ तीन चार महिन्यात जवळजवळ पंधराशे ते दोन हजार गाणी मी लिहून माझं त्यावेळेस मी पुन्हा एकदा नव्याने उभा राहिलो. आणि मग मला वाटलं की नाही, कला हे आपलं जीवन आहे आणि याच्यातच आपण करिअर केलं पाहिजे.
बरोबर
मग त्याच्यानंतर मी यूट्यूब चॅनलला सुरुवात केली दोन हजार सोळा सतराला. सुरुवातीला मला फार प्रॉब्लेम फेस करायला लागले. नंतर असं बोलतात ना, जिसका कोई नाही उसका यूट्यूब, असं <laughs> ही नवीन म्हण आहे पण माझी स्वतःची आहे, जिसका कोई नाही उसका यूट्यूब असं म्हणून म्हणून मी यूट्यूबवरतीच मोठ्या मोठ्या दिग्गजांचं हे ब्लॉग्स बघून, यूट्यूबवरती काय सोल्युशन आहेत हे बघून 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 सगळं शिकलो.
बरोबर. लेटे नवीन म्हणे.
आज माझ्याकडे आकाश शिंदे यांच्या कृपेने आणि माझ्या मित्रांच्या कृपेने, माझ्या सर्व आप्तेष्ट नातेवाईकांच्या कृपेने जवळजवळ ऐंशी चॅनल सांभाळायला आहेत. माझे स्वतःचे तीन चॅनल आहेत. आज त्या चॅनलने त्या इतर ऐंशी चॅनलने माझ्यावरती विश्वास दाखवला.
ओके, राईट,
त्यांचे कुठल्याही प्रकारचे प्रॉब्लेम असो, रीच कंटेंट असो, त्याच्यानंतर अपलोडिंग असो, टायटल टॅगिंग, ह्या सर्व प्रकारचं. अर्थात मला त्या बदल्यात ते मोबदला देतात. हा, हे माझं काम आहे आता. मुळात मी गीतकार, संगीतकार पण आहे. माझ्या या स्टुडिओला रेकॉर्डिंग्स पण होतात. आजपर्यंत इथे साजन मेंद्रे, आकाश शिंदे, बरेच मोठे मोठे दिग्गज गायक जे आता डिवोशनलमध्ये किंवा इतर लोकगीतांमध्ये बादशाह आहेत, कमलेश गायकवाड रायटर आहेत मोठे, खूप सारे लोक येऊन गेलेत, येतातही अजूनही. तर अशा प्रकारे माझं काम तेव्हापासून सुरू झालं ते आज तक नॉनस्टॉप चालू राहील आणि याच्यापुढेही चालू राहील ही मी इच्छा भगवंताच्या प्रकट.
नक्कीच होईल, नक्कीच होईल. आता एक प्रश्न अजून मी तुला विचारतो. आता तू त्यावेळेस खूप लहान होतास, म्हणजे तुला आता ॲक्च्युली लहान म्हणजे इतका पण नाही की समजत नसेल, तर पप्पांच्या ज्या कॅसेट निघायच्या, सर्वात पहिले मी सांगू इच्छितो याच्या वडिलांना, हे जे पप्पा बोलायचे, मी यांच्या घरात राहायचो तिथे कविवर्य गुलाबराव जाधव, तर हे पप्पा बोलायचे तर मी राहतो, मी देखील पप्पाच बोलवतो, म्हणून मी आता देखील पप्पाच बोलतो की जेव्हा पप्पा होते तर पप्पांची जी पहिली कॅसेट आलेली, I think Rambha Samba,
नक्कीच. माझा गणबा माझी रंबा सुरू.
हा माझा रम माझी रंबा माझा संभा काहीतरी, तर त्याला तुला काय आठवतं का?
हा हा विठ्ठल आपला प्रल्हाद शिंदे आणि होय, नक्कीच नक्कीच नक्कीच
प्रल्हाद शिंदे वगैरे हे यायच्या घरी रियाज करायचे, मी स्वतः बघायचो. आणि कदाचित मी मगाशी देखील उद्देश म्हणजे उद्गारणार होतो की प्रल्हाद शिंदे वगैरे हे जे आहेत यायचे आपल्या घरी रियाज करायचे, परंतु कदाचित माझं बोलणं हे लोकांना किती खरं वाटेल कदा माहिती.
यायचे यायचे यायचे.
आताच्या घडीला लोकांना जुन्या गोष्टींना शक्यतो म्हणजे त्यांना असं वाटतं काहीतरी फेकाफेकी करतात, तर त्यामुळे मी तुझ्या तुझ्याकडनं ऐकू इच्छितो.
नाही नाही नाही, याला ह्याला आपला भिवंडीचा वेताळपाडा साक्षी आहे.
हा
खूप साऱ्या लोकांनी बघितलं. त्यावेळेस माझे वडील सामना पण करायचे. तर मी सर्वप्रथम माफी मागतो, तुमचे प्रश्न एका लाईनीचे आहेत पण माझे उत्तर खूप मोठे आहेत आणि ह्या आठवणी काढायच्या म्हटल्यावर शंभर एपिसोड पण पूर्ण नाहीत, इतक्या आपल्या वेताळपाड्याच्या आठवणी आहेत, आपल्या बालपणाच्या आठवणी आहेत.
हा सामना केला खूप मोठे आहेत. <laughs> राईट.
तर मी पुन्हा तुम्हाला विनंती करतो, तुमचा काय प्रश्न होता मला विचारू शकता.
तो पप्पांची जी पहिली कॅसेट आली होती, I think Rambha Samba पहिली, त्यानंतर की पप्पांची अजून तीन चार कॅसेट आल्या किंवा अजून काय, मला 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 जितकं आठवतो, yes, first cassette Rambha Samba, right right.
खूप साऱ्या कॅसेट आहेत. ती पहिली cassette tips कंपनीला ती होती. हां हां
तर त्याबद्दल तुला काय आठवतं का? पप्पांनी जे गाणे लिहिलेले रंबा संभा म्युझिक वगैरे काय आठवतं का तुला?
त्यावेळेस मला वाटतं मी खूप लहान होतो आणि <clears throat> नेमक्या आम्ही माई तू ओळखत असेल जया, जयश्री, आता तिचं आडनाव गायकवाड आहे, पहिले जाधव होती.
हा, म्हणून मी विचारलं. साहजिक आहे, साहजिक आहे. हम्म.
तर ती ट्रिपला चालली होती, ट्रिपला बस स्टँडवरती होती आणि पप्पा त्यावेळेस मला वाटतं चेंबूरला ड्युटीला होते. त्यांच्या आता ती सुटकेस असायची एक प्रकारची कामाला जाताना.
बरोबर, हा हा, बरोबर.
आणि पप्पांना सवय होती पेपर वाचायची. अख्ख्या गा म्हणजे आपल्या एरियात तरी पेपर, आपल्या घरी पेपर यायचा, पेपर यायचा, पप्पांचं वाचन झाल्यानंतर तू वाचन करायचं त्या पेपरचं.
सकाळी पेपर आले, आमच्या धक्क्यावर आमच्या धक्क्यावरच बसायचे आणि कोरं सोडत बोलायचे. <laughs> मी वाचन करायचो.
तर तशी ती त्यांची सवय होती पेपरची. तर आम्ही ट्रिपला चाललेलो आणि तिकडून पप्पा असं पेपर हातात घेऊन आले माईसमोर, जया जया जया. माई म्हणजे खूप लकी आमच्या पप्पांसाठी.
बरोबर बरोबर, मला माहिती आहे.
तिचा जन्म झाला आणि पप्पा रेशनिंग डिपार्टमेंटला जॉईन झाले, तर तिथे तिच्यावर खूप जीव पप्पांचा.
बरोबर.
तर ते असे घेऊनच आले, जया जया जया. सगळे टीचर्स, आणि मला अजूनही आठवत आहे की ते सगळे बघत होते की अरे झालं काय असं, एवढं का ओरडत आले हिचे वडील? बोलतात हे बघ हे बघ हे बघ फोटो आला तुझ्या पप्पाचा याच्यावरती, ह्याच्यावरती सुलोचना चव्हाण आणि प्रल्हाद शिंदे यांच्या सामन्याची कॅसेट आली, माझी ज्ञानबा माझा रंबा. त्यावेळेस आम्ही इतका आनंद झालो की आमच्या पप्पाची कॅसेट, आम्ही अख्ख्या बसमध्ये ओरडून सांगत होतो की बाबा आमच्या पप्पाची कॅसेट आली, आमच्या पप्पाची कॅसेट आली.
आता कॅसेटच फक्त चालायच्या आणि फुल फुल.
हां, तेव्हा कॅसेट चालायच्या आणि आपल्या घरी म्हणजे फेमस कॅसेट होती त्यावेळेस गाढवाचं लग्न ह्या त्या कॅसेटी.
हा हा हा
आणि त्याच्यानंतर आपली स्वतःची कॅसेट आली म्हटल्यावर खूप सारा आनंद होता. फारसं काही आठवत नाही मला, पण तो क्षण मला फार आठवतो की वडील खूप खूप लहान होते,
बरोबर बरोबर. नाही, मला आठवतं तू खूप लहान होतास म्हणून मी गेला, कारण तो मी भरपूर वेळ पप्पांबरोबर घालवलेला आहे, त्यांच्याबरोबर कोडे सोडवलेत आणि मी स्वतः जेव्हा कोडे सोडवतो मला कमी पडला काय शब्द न सुद्धा मी पप्पांना भेटायचो.
पप्पा सांगायचे एक्झॅक्टली.
हा, आणि त्या पप्पांच्याच शुभाशीर्वादाने काय म्हणून की
आणि त्यावेळेस सिक्युरिटी नावाचं असं हेच नव्हतं की आपण लहान लहान पोरं पण बस स्टँडवर जायचो, सप्त्यामध्ये खेळायचो.
काहीच नव्हता. बरोबर बरोबर.
तर आम्ही माईला सोडवायला गेलो होतो त्या ट्रिपला आणि ती कॅसेट पहिली पप्पांची छापून आली. आणि म्हणजे आता मला त्या गोष्टीचं हे वाटतं की यार माझा बाप इतका मोठा होता, इतक्या मोठ्या लोकांबरोबर काम केले, आणि आता आम्हाला त्यावेळेस आम्हाला काही कळत नव्हतं की बाबा हे फक्त पण त्या कॅसेट.
खूप खूप जबरदस्त.
आणि एकदा मी ह्याच कॅसेटचा संदर्भ घेऊन सांगतो की विजय चव्हाण जे आहेत, सुलोचना चव्हाण यांचे सुपुत्र, ज्यांनी नटरंगची ढोलकी वाजवली, तर त्यांच्या घरी आम्हाला एकदा गोंधळाचं आमंत्रण होतं. गणेश चंदनशिवे आणि आमची टीम लोककला, जेव्हा मी विद्यापीठात कामाला होतो तेव्हा आम्ही गेलो होतो माईंकडे, म्हणजे त्यांची आई तेव्हा होती सुलोचना चव्हाण. तर त्यावेळेस मी सहज विषय छेडला की म्हणजे राहुल तू, म्हटलं मी भिवंडीचा आहे आणि माझ्या वडिलांची कॅसेट माई तुम्ही गायले. तर माईंनी एका सेकंदाचाही वेळ न घालवता डायरेक्ट ते गाणं बोलून दाखवलं, माझा ज्ञानबा साहेब झाला बाय. तर मला इतकं वाटलं की माझे वडील जरी नाही आहेत तरी त्यांची कला आज जिवंत आहे आणि हा खूप मोठा अनुभव आम्हाला त्यावेळेस होता.
साहजिकच आहे. हो हो.
तर हा आमचा रेकॉर्डिंग आहे. बाहेरचा रूम जो आहे तो कंट्रोल रूम आहे. तुम्हाला काही प्रश्न असेल तर बिनधास्त विचारू शकता, काही हरकत नाही आहे. थोडं स्पेस राहतो.
हे हा तुमचा सेटअप आहे, इथे गाणे वगैरे होतात, राईट?
बिलकुल बिलकुल बिलकुल.
हे माईक आहे.
माईक आहे, ह्याला फॅन्टम माईक बोलतात.
ओके ओके ओके.
ह्याला पॉवर असते फोर्टी एट वोल्ट. हा खूप सेन्सिटिव्ह माईक असतो. अशा प्रकारचे खूप, हा साधा आहे म्हणजे साधारण तीस हजाराच्या आसपास आहे, परंतु याच्यात खूप मोठे मोठे माईक असतात, ट्यूब माईक असतो. अशा याच्यावरती हे रेकॉर्ड होतात, त्याच्या याच्यामुळे वोकलला क्वालिटी मिळते.
अच्छा, Okay, right. मग इथे जेव्हा रेकॉर्डिंग चालू असते I think तू इथून हा तो तिथनं तू लक्ष देत असतो का होतं काय म्हणतो.
हां, तो कंट्रोल रूम आहे. हां, फार सारे लोक आहेत की ते म्हणतात की असं स्टुडिओ आम्ही बघितलं नाही.
ओके ओके, मस्त आहे, एकदम छान. इथे पाहू शकता T V, I think same असेल इथे लावलेला.
हां
तर आपला जो कलेसंदर्भ आपण अजून एक प्रश्न तुला विचारतो की आपल्या गावात जिथे आपण राहायचो वेतालपाडा, हा I think एक तू होता, तू म्हणजे तुमच्या घराची गोष्ट करतो मी.
हां, वेताळपाड्यात भिवंडीला.
अ, तर त्यावेळेला आपल्या गावात अ, नवरात्र नवरात्र नव्हती, नवरात्र देखील व्हायची, पण ते खूप उशिरा सुरू झाले, खूप उशिरा सुरू झालेले.
नवरात्र व्हायची, हा, न- उशिरा सुरू झाले.
अ, अ, जे शिवजयंती उत्सव व्हायचे त्यावेळेस तुमच्या घरात प्रत्येकजण सहभागी व्हायचे नृत्यासाठी, जया शुभा वगैरे.
बरोबर.
म्हणजे त्यानंतर आपण अ, इथे देखील जायचो अश्विन टॉकीजच्या बाजूला, तिथे पण डान्स व्हायचे.
नक्कीच. बरोबर. <chuckles> तिथे पण डान्स व्हायचे.
आता म्हणजे घरातल्या तो वातावरण कोण कोण काय काय करायचे?
अशा खूप साऱ्या आठवणी आहेत, कारण आमचं अख्खं घरच कलाकार होतं.
साहजिकच आहे.
म्हणजे मोठ्या भावापासून, फक्त मोठ्या ताईचं लग्न लवकर झाल्यामुळे ती याच्यात नव्हती.
बघतो. हां.
<clears throat> माई तर डान्स करायचीच, माई डान्समध्ये एक्सपर्ट होती, सगळ्यांची कोरिओग्राफरच होती.
हां. एक नंबर. बरोबर.
तर वेताळपाड्यात आपल्या खूप छान छान मजा व्हायची. शिवजयंतीला असे कॉम्पिटिशन लागायचे, तिकडचा पाडा आणि इकडचा पाडा.
बरोबर. हां.
अं, म्हणजे राणे मामाच्या मुली असतील, श्यामल, राणी, अं, मिनल, हे सगळ्या, मिनल ताई नव्हती, पण बऱ्याच लोक असे डान्स वगैरे करायचे आणि इकडून आमचं घर असायचं.
बरोबर.
खूप मोठ्या कॉम्पिटिशन व्हायच्या.
सॉलिड सॉलिड.
त्याच्यात मला आठवतं आनंदी आणि मी जय जय महाराष्ट्र गायला. <chuckles> तो जय जय महाराष्ट्र आणि आजचं जय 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 महाराष्ट्र खूप सारा फरक आहे.
<laughs>
पण तो ती सुरुवात होती, म्हणजे अ, अंगातले गुण बाहेर काढण्याची सुरुवात होती. आणि वेताळपाड्यात आम्हाला खूप आमच्या कलेला दाद मिळाली, सगळ्यांच्याच कलेला दाद मिळाली, चांगले चांगले कलाकार घडले. तर माई शक्यतो डान्स करायची आणि कॉम्पिटिशन लागायची.
आपण जायचो इथे आशिनच्या बाजूला.
त्याच्यानंतर हां, कापामध्ये पण आपण जायचो, कापामध्ये कॉम्पिटिशन असायची, आपण तिकडे जायचो.
बरोबर, बरोबर. हां, हां. तिथे असायचे. हो.
अ, एक आपला छत्रपती शिवाजी अ, महाराजांचा जो चौक आहे आपल्या वेताळपाड्यातला, जिथं होळी व्हायची, तिथे खूप मोठा स्टेज असायचा आणि अख्ख्या पाड्यातले शेखर जाधव असेल किंवा मी असेल, आमचे डान्स आम्हाला काही येत नव्हते तेव्हा, काय कसले कोरिओग्राफर आणि कसलं काय, तर करायचो.
हां.
तर तो पण एक अ, मी असं बोलाल की ती एक शिक्षाच होती आम्हाला, म्हणजे शिक्षणच होतं आमच्या आपल्यासाठी, की माई डान्स करायची, स्मिता डान्स करायची, सरिता डान्स करायची, आपली आनंदची बहीण, असे खूप सारे कलाकार होते.
बरोबर, बरोबर. हां.
अ, काही जणांना अ, अ, याच्यानुसार, शिक्षणानुसार किंवा वेळेनुसार काही जण नाही आले, पण आपण तो वारसा वडिलांचा असल्यामुळे अ, जपत ठेवला. आणि अजूनही माई आमची कुठं अजूनही आत्ता जस्ट गणपतीला आलेली, कुत्र्यांच्या घरी नाच नाच नाचली ती, तर ते गुण अंगातले जात नाहीत.
बरोबर. आता आता देखील. बरोबर, बरोबर. <chuckles> बोलवते नाच, नाच. मला पण बोलवते नाच. <chuckles> जात नाही.
<chuckles>
बरोबर. वयाचं बंधन नसतं कुठल्या ह्याला.
हा, तर असं आहे. आणि अ, तुझं तर काय प्रश्नच नव्हता, अमिताभ बच्चन मोठा फॅन आणि कोडी सोडवण्यात एक नंबर.
<chuckles>
नाही आलं तर पप्पांना विचारायचं. आणि मगाशी तू म्हटलास, मी तुला बोललो हे तू ऑन कॅमेरा बोलला म्हणजे मला माफ कर, मी सांगतोय सगळ्यांसमोर की तू जरी बोलला, जरी मी त्यांच्या पोटी जन्म नसेल घेतला तरी मी त्यांना पप्पा बोलायचो, म्हणजे माझ्या पप्पांना.
साहजिकच आहे.
आणि आज त्यांचे गुण तुझ्यात आहेत, कोणी तुझ्यावर ट्रस्ट नाही करणार. तुझ्या सातशे पेक्षा जास्त कविता आहेत, मी खरंच सांगतो, सात हजार, सॉरी माफ करा, सात हजार पेक्षा जास्त कविता आहेत.
सात हजार प्लस.
तर मला आता त्याची ओढ लागली की योगेशनी काय कविता लिहिल्यात, मला खरंच तुझ्या ॲपची लिंक दे, मी त्या बघणार आहे आणि मी वाचणार आहे. कदाचित मी त्याचा माझ्या गाण्यांमध्ये सामील करून घेईन.
मी लेख, गाणे वगैरे स्पेशली बायको लोकं आई वगैरे वगैरे लिहितात.
नक्कीच, नक्कीच, नक्कीच.
मी देखील आई स्टार्टिंग मी कविता लिहिली होती आईवर.
वा.
आणि ॲक्च्युली आता त्यावेळेस एवढा आठवण नव्हता आपल्या की आपण काहीतरी जपून ठेवा, असं काही ज्ञानी म्हणजे नव्हता. खूप वर्षाच्या गोष्टी. त्याच्यानंतर माझं बंद झालेला. मग आता कुठला एक ॲप आला, त्यानंतर मी पुन्हा सुरू केले कोरोना पिरियडमध्ये. तेव्हा माझ्या कविता मी पुन्हा जन्माला घातल्या.
वा वा वा.
आज
आणि तू हे बोललास ते माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे की आज म्हणजे मला सार्थक झालं की मी माझ्या वडिलांच्या पोटी जन्म घेतला. तू जरी नसेल घेतला तरी तुझ्यात ते गुण आलेत, कारण ते तुझ्या समोर राहायचे आणि तुला मार्गदर्शन करायचे.
खूप खूप एकंदरीत आता काही गोष्टी आहेत ना, म्हणजे मन भरून येतो. काही गोष्टींना शब्द नाही, म्हणजे पुरत नाहीत, कमी पडतात. तर आमच्या संदर्भात काय सांगायचं म्हटलं शब्द कमी आहेत, परंतु जे काय आहे ते आम्ही मन मोकळेपणा सांगितलेलं आहे. आता खूप खूप शुभेच्छा राहुलला आणि यापुढे लवकरात लवकर गोल्डन प्ले बटन यावं आणि पुन्हा एकदा मी या स्टुडिओत येणार.
नक्कीच नक्कीच नक्कीच.
पुन्हा एकदा गोल्डन प्ले बटन आल्यावर पुन्हा आपण छान छान गप्पा मारू. आज थोडा वेळेसंदर्भ आपण इथे आटोपून घेऊयात.
आणि मी देखील ही सदिच्छा व्यक्त करतो की तुम्ही ज्या चॅनलच्या माध्यमातून आलात, आपलं चॅनल आपली मराठी हे आपलं चॅनल आहे.
आपले मराठी.
जसं माझं चॅनल तुझं आहे तसं तुझं चॅनल माझं आहे, की त्यालाही लवकरात लवकर सिल्वर बटन येवो, लोकांनी भरभरून त्याला प्रतिसाद द्या. खूप चांगलं काम योगेश करत आहे. आज समृद्धी मार्ग खुला आहे की नाही हे आम्हाला माहित नव्हतं, हे योगेशमुळे माहिती पडलं.
<laughs>
अशाच प्रकारचे चांगले चांगले ब्लॉग्स म्हणून लवकरात लवकर मी देखील तुला खूप सपोर्ट करणार आहे तुझे सबस्क्रायबर वाढण्यासाठी. तुला लवकर त्यावेळेस मी तुझा इंटरव्ह्यू घेईल, हा, हा मी हे मी वादा करतो, कारण लवकरच तुला सिल्वर बटन येणार आहे मला माहिती आहे, कारण तुझं जे काम आहे ते निरंतर चालू आहे.
हो, thank you
माझ्या खूप खूप शुभेच्छा आपली मराठी चॅनलला.
thank you, धन्यवाद.
धन्यवाद.